गाडी कडना लागती त्याला ते दुकान माहीत. प्रेक्षकांना आडवं याला काय जाते.
सेमी फायनल 3 सुद्धा साठी सज्ज होतोय, लक्ष द्या. सुंदर अशी गाड्या सुटल्या आणि लढा चालली. सेमी फायनल या मैदानाचा 3 सुटला आणि 3 मध्ये 9 गाड्या, 9 गाड्यांचा हा लढा संग्राम आहे. निमित्त आहे अर्जुनाथ भद्रस्था निमित्त आयोजित केलेलं अंगापूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान.
आटी आणि तटीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण विजय प्राप्त करतोय? मध्ये पाखरे आणि सर्जा, त्याच्या पड्याला सोन्या, तिकडं हरण्या, इकडं बाजी. डोळ्याचं पारणं फिटलं आणि प्रेक्षकांची मनं जिंकली. शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त.
खरोखर समस्त बैलगाडी शौकीनांचं नशीब आहे, अशा लढती पाहायला मिळतात आणि अशाच लढती खरोखर झाल्या पाहिजेत.
सेमीफायनल 3चा निकाल, सेमीफायनल 3चा निकाल. तास क्रमांक 4 मधून पडली गाडी कुमारी स्वरा सुखदेव खांडेकर झरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला कुमारी.